हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, मस्त अशा दिवसाची मस्त सुरुवात झालेली आहे आणि आज मी बनवत आहे गणपती बाप्पांसाठी पनीरचे मोदक. तर हो ताईंनो, पनीरचे मोदक इतके छान मस्त आणि टेस्टी होतात. तर इथे मी दोनशे ग्राम ताजं पनीर घेतलेलं आहे. पहा, मिक्सरमधनं काढलं आहे मी ते पनीर, एकदम फाईन अशी त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. दोनशे ग्रॅम दो पूर्ण पनीर मी मिक्सरमधून मधनं पाणी दूध त्याच्यामध्ये काहीही टाकलेलं नाही आहे, त्याची अशी बारीक हे करून घेतली. त्यानंतर एक कप मी इथे साखर घेतलेला आहे. पहा, त्याच्यामध्ये दोन तीन विलायची टाकलेल्या आहेत. साखर मिक्सरमधून मी काढून घेतलेली आहे. इथं काय केलं आहे, आता चार ते पाच चमचे दूध टाकलेलं आहे आणि रसमलाई फ्लेवरचा हा मस्त मोदक लागणार आहे, त्यामुळं थोडीशी मलाई तर इथं पाहिजेच. तर घरातलं जे दूध असतं त्याच्यावरती जी साय येते ना, त्याचे मी एक पाच सात चमचे इथं साय घेतलेली आहे. चार चमचे दूध घेतलं आणि चार पाच चमचे घट्ट अशी साय घेतलेली आहे. छान असं मिक्स करते. नक्की ट्राय करा ताईंनो, मोदक हे इतके छान आणि टेस्टी होतात ना, अगदी खवा वगैरे मार्केटमधनं आणायची काहीही गरज नाही. थोडीशी मलाई उरली होती साय, ती पण मी टाकून दिली. इथं मी पहा एक अर्धा कप हे घेतलेलं आहे, मिल्क पावडर घेतलेली आहे. ज्या वाटीने मी इथं साखर मोजली त्याच वाटीने मी इथं मिल्क पावडर घेतलेली आहे. तर मिल्क पावडर छान असं कुठल्याही ब्रँडची घेऊ शकता, मार्केटमध्ये छोटे पाऊच वगैरे मिळतात. तर छान अशी मी याच्यामध्ये मिल्क पावडर मिक्स करून घेणार आहे. हे मोदक खाल्ल्याच्या नंतर ना बिलकुल वाटत नाहीत की आपण घरी बनवले, तर एकदम मार्केट स्टाईल होतात, दिसायलाही छान आणि तितकेच सुंदर टेस्टी लागतात. पनीरचे मोदक आता काही त्यांना वाटत असेल की पनीरपासून कसं काय मोदक, तर ताईंनो नक्की ट्राय करा. गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत तुम्ही स्वतःहून इकडे कमेंट बॉक्समध्ये परत कमेंट करायला येताल की आम्ही हे मोदक बनवले आणि खूप छान झाले. इतकी सुंदर आणि झटकीपट होणारी रेसिपी आहे ही. आता मोदक प्रत्येकाच्या घरामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बनले जातात, उकडीचे बनतात किंवा मग आपण रवा बनवून तो साच्यामध्ये घालून रव्याचे सुद्धा मोदक बनवले जातात.
मावा म्हणजे ज्याला आपण खवा म्हणतो त्याचेसुद्धा बनले जातात. तर खूप साऱ्या ओल्या नारळाचे खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. पहा, मिल्क पावडर छान अशी मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये मी टाकलेलं आहे जे आपण पनीर छान असं मिक्सरमध्ये ग्राइंड केलं ना, ते सगळं पनीर टाकलेलं आहे मी. अजून त्याच्यामध्ये साखर टाकली नाही आहे, मी साखर टाकणार आहे. छान असं मिक्स करून घेते. आता हे मिश्रण आटायला थोडासा वेळ लागतो, तर बारीक गॅसवरती आपल्याला मस्त असं कंटिन्यू हलवत छान असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी आता टाकली जी साखर आपण बारीक करून घेतली होती ती टाकलेली आहे. खूप सुंदर मोदक होतात ताईंनो, वारंवार मी सांगते, एकदा प्लीज माझ्या म्हणण्यावरनं ट्राय करून पहा, खूप आवडतील घरच्यांना, लहान मुलांना तर स्पेशली खूप आवडतील. तर पहा, अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेतले. अगोदर थोडंसं पाणी सुटल्यागत आपल्याला वाटतं साखर गेल्याच्या नंतर त्याच्यामध्ये, पण जसजसं टाईम होईल तसं तसं ह्याचं एकदम मिश्रण असं घट्ट होऊन जातं. तर याच्यात तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही थोडासा येलो फूड कलर किंवा ऑरेंज फूड कलर ॲड करू शकता, पण मी इथं नाही ॲड केलेला. थोडेसे मी पिस्त्याचे काप ॲड करते. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जे पण आवडतील ते. काजू टाकू शकता, बदाम, किशमिश, पण मी याच्यामध्ये फक्त पिस्त्याचा फ्लेवर ॲड केलेला आहे. थोडेसे आतमध्ये मी टाकलेत आणि काही मी वरनं गार्निशिंगसाठी टाकणार आहे. थोडासा ओल्या नारळाचा किससुद्धा टाकलेला आहे. जर घरामध्ये पहा ती ड्राय कोकोनट पावडर असते ती जरी टाकली तरीही चालेल. हे पहा, मिश्रण आटत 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 पूर्ण अशी कढई सोडलेली आहे मिश्रणाने. छान असं मस्त घट्टसर मिश्रण झाले, म्हणजे हलवल्याच्या नंतर कढईला लागत नाही अशा पद्धतीचं मिश्रण झालं की गॅस बंद करायचा आहे आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. तर हे परफेक्ट झालेलं आहे आता आपल्याला मोदक बनवण्यासाठी. आज मी दोन प्रकारचे मोदक बनवणार आहे, उकडीचे एक बनवणार आहे आणि हे एक बनवणार आहे, कारण आज गणपती बाप्पांचा निरोप द्यायचा वेळ आलेला आहे. काही कारणास्तव गणपती बाप्पांना आजच आम्ही उठवणार आहोत. तर इथं गूळ घेतलाय पहा, ते मिश्रण गार होतंय तोपर्यंत दुसरे मोदक मी बनवायची इथं तयारी करत आहे, जे उकडीचे मोदक गणपती बाप्पांना प्रचंड आवडतात आणि याचाच नैवेद्य पहा ठेवला जातो. ह्याच नैवेद्याचा मान आहे, म्हणजे उकडीच्या मोदकाचा मान आहे. मोदक तर खूप साऱ्या प्रकारचे बनतात, पण उकडीच्याच याचा मान आहे, नैवे सॉरी मोदकाचा. तर याच्यामध्ये मी घरचं साजूक तूप टाकले. तोपर्यंत स्वाती म्हणली ताई मी केळीचे पानं घेऊन येते. उकडीचे मोदक म्हणल्याच्या नंतर उकड काढायला केळीचे पान तर लागतातच लागतात. त्याचा जो हळदीचे पान, केळीचे पान दोन्ही ते दोन्हीतनं एक कुठलंही चालेल. हळदीचं असलं की आणखी छान असा त्याच्यामध्ये तो सुगंध दरवळतो हळदीच्या पानाचा. केळीचं पान पण चालते, पण के केळीपेक्षा हळदीच्या पानामध्ये छान असे मस्त होतात. तर मग इथे तोडून पान स्वाती घेऊन आली घरी, तोपर्यंत इथं गूळ छान असा मिक्स झालाय. तर गणपती बाप्पा आल्यापासून मोदक एकदाच बनवले होते, सकाळ सकाळ तळणीचे बनवले होते ते. मग आता म्हटलं उकडीचे आणि याचे पनीरचे झालेच पाहिजे दोन प्रकारचे. तर इथं मी सगळा नारळ जो मिक्सरमधनं बारीक करून घेतला होता, म्हटलं किसायला फार वेळ लागतो, तो या गुळामध्ये टाकला. तिकडं ते मिक्सचर गार होतंय तोपर्यंत म्हटलं चला इकडं पनीरचं जे आपण बॅटर काढून ठेवलं होतं छान असं, ती मोदक बनवायची वेळ आलेली आहे. तर इथं मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप कट करून ठेवले होते, ते अशा मोदकाच्या सारणामध्ये पहा इथं मोदकाच्या मोल्डमध्ये वरती ठेवून घेतलेत, कारण मोदक ज्यावेळेस आपण डिमोल्ड करू वरनं जो त्याचा रंग इतका सुंदर दिसतो, मोदक अगदी मार्केट स्टाईल दिसणार आणि खूप छान दिसतो दिसायला. खायला तर विषयच नाही ह्या मोदकाचा, एकदम भारी लागतो. त्याच त्याच्यापेक्षाही दिसतो तो सुंदर, कारण लुक मॅटर खूप करतं. आपण मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा छान असे मस्त दिसणारे मोदक चॉईस करतो बाप्पांसाठी. तर अगदी हे मोदक जर घरी बनवले ना तर कुणालाही विश्वास बसणार नाही की हे घरी बनवलेत आणि याच्यामध्ये एक कण सुद्धा खव्याचा नाहीये. अगदी पनीरपासून इतके सुंदर मोदक घरच्या घरी बनले जातात असा विश्वास सुद्धा बसणार नाही. पहा किती मस्त असे आपले आपला मोदक तयार झालेला आहे, अगदी मस्त. अशाच पद्धतीने मी आता बाकीचे सर्व सुद्धा बनवून घेणार आहे. रेडी आहे ते, याला काही उकड वगैरे काढायची गरज नाही, कारण सगळं जे पण मिश्रण होतं ते आपण ऑलरेडी छान असं अगोदर हे करून घेतलं होतं परतून, त्यामुळं याला काही करायची गरज नाही. मोल्डमधनं डिमोल्ड केलं की मोदक खाण्यासाठी तयार आहे. एक वीस एकावन्न किती बनवू शकतो. तर आता हे पनीर जास्त नव्हतं त्याच्यामुळे दहा अकरा मोदक याच्यामध्ये होतील, जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे होते, त्यामुळे मग मी काय केलं उकडीचे सुद्धा आज बनवते, म्हणजे दोन्ही मिळून थोडेसे होऊन जाते, निदान एकवीस मोदक तरी होऊन जातील. प्रसाद म्हटलं तर वाटावं लागतं, खरं तर एकशे एक एकशे एक्कावन्न असे मोदक बनवायची सवय आहे मला, पण आज म्हटलं चला थोडंसं कमी याच्यामध्येच बनवावेत, कारण जास्त कुणी काही येणार नाही आहे, त्यामुळे म्हटलं मग थोडेसेच बनवावे. तर खूप सुंदर होतात ताईंनो, ट्राय करायला काही हरकत नाही. कुठलीही गोष्ट ट्राय केल्याशिवाय आपल्याला समजत नाही आणि पद्धत तितकीच सोपी आहे. प्रमाण असं काही नाही, इकडे तिकडे थोडंसं झालं तर बिघडणार वगैरे असं काहीही नाही आहे. इझी होतात मस्त, अगदी कुणीही बनवू शकतं. न विस्कटणारी रेसिपी आहे, म्हणजे परफेक्ट होणारी ही रेसिपी आहे. ट्राय करू शकता. अजून गणपती बाप्पा असतील सगळ्या ताईंच्या घरी, आम्ही जरी आज उठवत असलो तरी बाकीच्या ताईंच्या घरी नक्कीच असणार आहेत. तर इथं पाहता येईल मस्त आपले असे छान एकदम मस्त मार्केट स्टाईल मोदक तयार झालेले आहेत. जितके दिसायला सुंदर त्याहूनही पेक्षा जास्त टेस्टी आहेत हे खायला. तर ज्यावेळेस तुम्ही ट्राय करताल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच समजणार आहे. तर चला ही तर रेसिपी झालेली आहे मोदकाची, म्हणजे हे मोदक पनीरपासून मोदक हे तयार झालेले आहेत आपले. आता मी उकडीचे मोदक बनवणार आहे, कारण ही क्वांटिटी खूप कमी झाली, पनीर थोडंसंच होतं घरामध्ये, त्यामुळे नाहीतर एक दोन किलोचे जर म बनवले ना दोन किलो पनीरचे तर भरपूर असे मोदक, एकावन्न मोदक तरी ॲटलिस्ट बनतील. आणि मी इथं मोदकाचा मोल्ड पण मोठ्या साईजचा यूज केलेला आहे, त्याच्यामुळं दिसायला पण हे मोदक छान दिसतात मोठ्या साईजचे. एक छोटा पण केलाय पाहता येईल तिथे, पण हा मोठा थोडासा छानच दिसतो प्लेट सजवायला पण आणि दिसताना पण भारीच दिसतो. आणि मोदक कुणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे मग म्हटलं चला मोठ्या साईजमध्येच बनवावेत. आता इकडे घेते मी उकडीचे मोदक बनवायला. तर एक कप इथं मी एक वाटी दूध टाकलेलं आहे पहा पातेल्यामध्ये, आणि त्याच वाटीने पुन्हा एक वाटी पाणी टाकलेलं आहे. आता दोन्ही वाटी तुम्ही पाणी सुद्धा करू शकता, पण दुधाने काय आहे की सॉफ्ट असे मोदक होतात, छान मस्त टेस्ट पण चांगली लागते. त्याच्यातच मी दोन चमचाभर तूप ॲड केलेलं आहे, घरचं साजूक तूप. तुपाने काय आहे की छान अशी मोदक मोदकावर चमक येते. आता त्याच वाटीने मी काय केले, दोन वाट्या इथं तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. पहा आता गॅस मी लगेच बंद केलाय. ते दूध आणि पाणीचं मिश्रण उकळलं, तूप त्याच्यामध्ये छान असं मिक्स झालं की गॅस लगेच बंद केलाय. हे छान असं पिश मिश्रण एकत्रित करून घेतलंय. पहा गॅस चालू ठेवलेला नाहीये, गॅस जर चालू ठेवला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. गॅस लगेच उकळलं की पाणी लगेच बंद करून घ्यायचा. एका ताटामध्ये पाहता येईल अशा पद्धतीने काढून घेतले. आता कधी कधी शंका असते कोणाकोणाची की हे मोदक चिरतात किंवा थोडेसे मध्ये क्रॅक होतात, तर ते का होतात की हे जे प्रोसेस आहे ही गरम गरम याच्यामध्ये जर आपण नाही केली तर मग ते चिरतात, तुटतात, सॉफ्ट होत नाही, चमक येत नाही. तर आता गरम गरम याच्यामध्येच थोडेसे हात भाजतात, पण आता मी काय करते, थोडंसं ग्लासनी किंवा वाटीनी याला छान असं हे करून घेते, ठेसून ठेसून घेते. म्हणजे हे जितकं आपण मळून घेऊ, छान असं सॉफ्ट करून घेऊ ना, तिथे आपली मोदकांवर शाईन येते, सॉफ्ट मोदक बनतात, मोदकाच्या वरच्या लेअरला चमक सुद्धा येते आणि दिसायला सुद्धा छान दिसतात. तर वाटीच्या साहाय्याने मी मला जितकं मळता येईल चांगलं पाच ते दहा मिनिटं हे पीठ मी अगदी रगडून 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 मळून घेतलं. एकदम लोण्याचा जसा आपण गोळा म्हणतो ना सॉफ्ट, तशा पद्धतीने एकदम सॉफ्ट हे करून घेतलं, जेणेकरून मोदक छान असे मस्त होतील. नंतर वाटीसुद्धा गरम झाली ताईंनो. मग नंतर पुन्हा मी ग्लास घेतला आणि ग्लासाच्या सहाय्याने छान असं हे पीठ सगळं एकजीव करून घेतलं. तर इथे पहा एकदम सॉफ्ट असा डो झाला पाहिजे, एकदम मऊ लुसलुशीत, अगदी लोणी आपण जसं म्हणतो तसं मस्त असा डो इथं तयार झालेला आहे. आता सारण साईडला रेडी होतं. ह्या पद्धतीचा असा मी मोल्ड घेतला. आता सगळ्यांनाच माहिती आहे, पण तरी पण चला एक बनवतोय, डेली ब्लॉग आहे आपला म्हणून रेसिपी शेअर करते. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये पहा हे सगळं पीठ मी टाकून घेतलंय. छान असं बोटाने त्याला सगळीकडे साईडला हे केलंय, जेणेकरून मध्ये थोडंसं होल राहिले की त्याच्यामध्ये मला सारण भरता येईल. तर याच्यामध्ये आता आपण आपल्या पद्धतीने कुठलंही सारण बनवू शकतो, पण गूळ आणि ओला नारळ याचं खूप छान लागतं. आता खरं तर जे सारण बनवलं त्याच्यामध्ये खसखससुद्धा टाकली जाते, पण मी खसखस नाही टाकली आज, कारण संपली होती, त्यामुळं विना खसखसीचंच मी बनवलाय. ड्रायफ्रुट्स पण ॲड नाही केले, त्याच्या याच्यामध्ये होते दुसऱ्या मोदकात, म्हणून मी याच्यामध्ये हे प्लेनच ठेवले, कारण प्लेनच छान लागतात हे. आता याला जर गव्हाच्या याची जरी आपण हे केली ना हाताने डायरेक्ट लाटी आणि त्याच्यात भरून आपण डायरेक्ट तेलामध्ये फ्राय केले तर ते पण छान असे कुरकुरीत मस्त लागतात मोदक. आमच्या आर्यनला तर ते स्पेशली खूप आवडतात तळणीचे मोदक. हे दुसरे उकडीचे पुरणाचे कुठलेच नको म्हणतो त्याला, फक्त तळलेले कुरकुरीत मोदक लागतात. ते गव्हाच्या पिठाचे तळून आपण बनवतो ना ते मोदक फार आवडतात आणि ते खायला पण खरंच छान लागतात. आता मोदक सगळेच छान लागतात, पण स्पेशली त्याला ते फार मोदक आवडतात. तर पहा मस्त एकदम मऊ लुसलुशीत छान आपला मोदक इथं तयार झालेला आहे. आता याची मला उकड काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथं सगळे मोदक मी बनवून घेतलेले आहेत. आणि इकडं पातेलं गरम व्हायला ठेवून दिलं होतं अगोदरच. त्याच्यामध्ये आता चाळण ठेवून त्याच्यामध्ये छान असे केळीचे पानं ठेवून केळीच्या पानांवरती मस्त असे मोदकाची उकड काढून घेणार आहे मी. आता स्टीमरमध्ये पण आपण ठेवतो, इडली स्टँडमध्ये पण करू शकतो, पण चला चाळणीत पण छान होतात. त्याच्यामुळे मग मी केळीचे पानं इथे ठेवून घेतलेले आहेत. आणि आता एक तीन चार वेळेस होतील हे, कारण एकदाच होणार नाही. चाळण पण छोटी आहे आणि पातेलं पण छोटं आहे, त्याच्यामुळे तीन ते चार वेळा मला उकड काढून घेणार घ्यावी लागणार आहे. तर फक्त पाच मिनिटच ठेवणार आहे मी याला, जास्त नाही, कारण पीठ पण ऑलरेडी आपलं हे झालेलं आहे. पाच मिनिटं झाकण ठेवून उकड काढून घेणार आहे. पाच मिनिटं झालेले आहेत पाहता येईन. आणि मस्त असे मोदक आपले छान बॉईल झालेले आहेत. आता गरम गरम याच्यावरती कुणी तूप पण सोडतं, पण थोडंसं केसर टाकावं म्हटलं, कारण तूप मी अगोदरच टाकलेलं आहे. जे मधलं सारण बनवलं त्याच्यामध्ये पण मी तूप टाकलंय आणि जे आपण वरचं तांदळाचं पीठ हे केलं तर त्याच्यामध्ये पण मी तूप ऑलरेडी टाकलंय. त्याच्यामुळे मी तूप आता याच्यावरनं टाकणार नाही, कारण फार मग ते तुपट तुपट लागतं. त्यामुळं फक्त इथं थोडंसं केसरचे एक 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 धागा मी वरनं टाकते, थोडंसं छान दिसण्यासाठी बस. तिथं पहा दोन प्रकारचे मस्त असे मोदक रेडी झालेले आहेत, एक उकडीचे आणि एक पनीरपासनं. तर मग दोरे घ्यायची वेळ आली गौरींची, गौरींना विसर्जन करण्याची वेळ आली. तर मग दोरे घ्यायची वेळ आल्याच्या नंतर सगळ्याजणी जमल्या आणि मग त्यातच थोडासा हसी मजाक धिंगाणा चालू होता, कारण एकत्र आल्याच्या नंतर सगळ्याजणी थोडीशी मस्ती तर होतीच.
तर आज सगळ्या पहा इथं मैत्रिणी जमलेल्या आहेत. गौरींचं विसर्जन करायचंय ताईंना. आज फायनली गौरींच्या विसर्जनाचा दिवस आलेला आहे. दीड दिवसाची पाहुणी आपण ज्याला म्हणतो, तर दीड दिवस होऊन गेलाय आणि आता आज गौरींचं विसर्जन करणार आहोत आम्ही. आता अगोदर गौरींचं विसर्जन होईल आणि लगेच बाप्पांचं सुद्धा विसर्जन होईल, कारण आमच्या इथं आज सगळ्या गणपतीचं विसर्जन आजच केलंय आणि आम्हाला नव्हतं करायचं, पण काही कारणास्तव आम्हाला सुद्धा आता आजच्या दिवशीचं गणपती बाप्पांचं पण विसर्जन करावं लागणार आहे. तर तिकडे डीजेचा आवाज येत असेल पाहता येईल ना तुम्हाला, कारण सगळ्या सगळे तुम्ही पण उठवले ना सगळ्यांनी.
हो.
आणि जो मंडळाचा गणपती मोठा त्याच्याबरोबर मग सगळे घरातले छोटे छोटे गणपती पण वाजत गाजत बुडायला इकडे विहिरीत आणायचं ना आपल्या इथं शेजारच्या.
हा हा.
तर आपल्या इथं शेजारी जंगल विहिराच्या शेजारीच एक विहीर आहे पहा, तिथं आपला गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तर आधी गौरींचं आणि आता गणपती बाप्पांचं. तिथे दोरे घ्यायचं काम चाललंय. मनीष ताई चांगलं खान खानून नाव घ्यायचं बरं का आमच्या भावाच.
पहिले दोरे
आधी दोरे घ्या, आधी दोरे.
उखाणा घेऊ ना.
हा खणखणीत घेता.
खणखणीत. आता सगळीकडं कुणी पाच घेत, एका गौरीचे पाच, एका गौरीचे पाच, असे दहा, कुणी एकवीस घेत, कुणी अकरा घेत. तर आपण पाच पाचच घेतले होते मागच्या वर्षी पण ना, या वर्षी पण पाच पाच.
चारच झाले.
चार
सुनीता ताई नाव पाठ केला का उखाणा एखादा राजूभाऊसाठी?
मागच्या वर्षी तर डायरेक्ट नाव घेतलं होतं, डायरेक्ट म्हणल्या होत्या राजू.
आज घेतलंय ना उखाणा पाठ केला आज.
पाठ केला ना आज?
हा.
बरं झालं बरं झालं.
याला बांधू का लगेच?
हळदी कुंकू लावून घ्या पहिले. पुरी नो तुम्ही घेता का नाव?
किती लांब घ्यायचं
बाकी आमच्या दोन पिल्लांचा लय मूड ऑफ झाला या वर्षी. छान कोणता डान्स तुम्ही हे केलता गौरीच्या दिवशी होय ग?
बोला बोला बोलते वाटा टामा बोला.
होय लय सारे प्लॅनिंग केलते, पुढच्या वर्षी करा आता.
याला सगळं लागलं
त्या दरवर्षी दोन वर्ष झाले आहे ना गाणे बस, म्हणजे त्या आमच्या बरोबर छान अशा प्रॅक्टिस मध्ये पण असतात. मागच्या वर्षीच्या प्रोग्राम मध्ये बघा दोघी पण होत्या या लिझिमला आणि त्याला. आणि ह्या या वर्षी पण त्यांनी आता परत पुन्हा प्लॅनिंग केलं होतं कोणत्या कोणत्या गाण्याचं, पण बिचाऱ्यांचा मूड ऑफ झाला आहे ना.
दाखवा ना चेहरे मी बोलते बाई मग.
इकडे दोरं घ्यायचं काम चाललंय आणि इकडे चिंटूची काय घाई चालली आमच्या चिंटू भाऊ.
अरे तुला काय आहे, तुला काय होतंय?
कधी चिंटूला चिंटू म्हणलं की लगेच शेपटी हलवी तो.
चिंटू गाणे ऐकतोय, त्यांच्या समोर बसतोय.
बरं मनीषा ताई, हो मनीषा ताई, तुमची तब्येत कशी कमी झाली सांगा, बऱ्याच
अ बोला ना.
हा रास सांगा बरं, फोडा बरं आता रास तुम्ही.
ताई विचारतायत.
रास फोडू का
हा
हा फोडा.
मला इतकं
हा बघ ना.
काय घेती कोणासाठी
राजलक्ष्मी नवऱ्यासाठी.
घेऊ का ना मग? नाही हा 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 बर बर.
नाही नंतर घेते ना, पहिले तुमचे ऐकायचे मग माग घेते.
हा म्हणते तसं काय घेती?
हा काय घेती? राजलक्ष्मी नवऱ्यासाठी, पतिदेवांसाठी म्हणते आता.
कोणासाठी?
पतिदेव खरंच देव आहे ग बाई.
जा पुढं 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 तुम्ही या पुढं मग.
हॅलो काय
हाल बाई पल्लवी हाल,
हलायचं नाही.
काय घेता
जागेवर नको हल्यावानी घेऊ.
राजलक्ष्मी मालकासाठी.
कोणासाठी?
मालक पतिदेव नवरा अजून
प्राण
प्राणनाथ
काय घेती? राजलक्ष्मी मालकासाठी.
कोणासाठी? धर घे मग.
राजलक्ष्मी पतिदेवांसाठी.
कोणासाठी?
म्हण ना. चिन्ना स्वामी मोत्त स्वामी वेणुगोपाल अय्यर.
नकोय.
ओडिसाला स्वामी म्हणतात, स्वामी नवऱ्याला
म्हणतेच ना खरोखर.
हा का?
स्वामी. आपण कसं आहो म्हणतो तसं ते आवाज द्यायच्या टायमाला स्वामी म्हणतात स्वामी.
हा ते हा हा.
साऊथला पण स्वामीच म्हणतात बहुतेक.
काय नाही बाईंना फक्त घरी गेल्या एकदा नवऱ्यापाशी जाऊन म्हणा स्वामी, ते म्हणते हे काय होतंय.
स्वामी छान आहे ना खरंच नाव नवऱ्याला खरं तर.
आज जाऊन म्हणा स्वामी म्हणते ना आम्ही केलं नाही यांनाच पुष्पा टू मध्ये नाव आहे ना स्वामी म्हणजे.
बाई नवरा म्हणजे विष्णूचं प्रतीक आहे.
हा
हो, लक्ष्मी माता कंटिन्यू बघा विष्णू देवाचं पाय दाबीत असते तिच्या मनगटात काय म्हणते तर ल काहीतरी हाय बाई ते बरंच.
दाबीत असते.
नाही नाही नाव म्हणजे लक्ष्मी मा लक्ष्मी मातेच्या मनगटामध्ये जी लक्ष्मी होती ना ती विष्णू देवताच्या ज्यावेळेस ती पाय दाबते ना तेव्हा ते त्यांच्या ह्याच्यात जाते. म्हणजे नवऱ्याचा पाय दाबलेलं बायकोनी चांगलं असतं, तिच्या
रोज दाबलेले
हा रोज
थोडं दोन मिनिटं का ना म्हणजे तिच्या बायकोच्या हातातली.
चांगले असतात.
हा
आम्ही तर निम्मे निम्मेच झोपा घेतो त्यांना येऊन.
रातचं नका दाबू, सकाळचं उठल्यावर.
कवा दाबा तुम्ही रात,
कधी दाबायचं?
ऐका ना, रात्रीच दाबा म्हणून नवस नाही, कधी दाबायचे दोन मिनिटं चांगलं असतं.
अगं ते साडे दहा पावणे अकरा येते.
हा हा खरंच ना चांगलं असतं, लक्ष्मी येते माहिती का.
आले ना तर आधी पहिलं पाय दाबा. हा, आजपासून सुरुवात करू ना आम्ही मग.
मानव सांगा बरं सगळ्यांनी नवऱ्यांना का भारती ताई म्हणली नवऱ्याचे दोन मिनिटं पाय दाबीत जा, चांगलं असतं, लक्ष्मी येते.
दाबीन ना बाई मी आता लक्ष्मी ती मला दाबावंच लागतंय मला.
हा खरंच दाबा तुम्ही सकाळचं बी उठल्या.
दाबीन दाबीन.
आता तुम्ही मला विचारता तर मी पण दाबीते. हा हा हसू नका, खरंच दाबीते. उठलं असं थोडं का ना एकदा साक्ष मारुत.
साक्ष मारू करते नाही का?
हा पण पायाला हात लाविते नाही असं नाही.
गेल्या वर्षी आम्ही लय सगळं सजू लागायला आणि त्याला.
पल्लवी जाऊ बाई, चांगला उखाणा घ्या बर का.
बरं बरं.
हा म्हणले बाई, खुशी खुशी पहिल्या बारीने नुसतं हसत त्यात.
मग काय ती काय खुश नाही काय ती?
खुशी बाई, पण लय गरीब जाऊ बाई आमची ती.
अयो गरीबी वय सुनीत ताई.
कोण पल्लवीला?
हा
लय गरीब आहे बाई, खरंच गरीब आहे बाई.
<laughs> पल्लवी काढ बाहेर शिंग यांना. पल्लवी शिंग बाहेर काढ.
पल्लवी काढू शकत नाही.
लय भारी वाटलं बाय हळद कुंकू लावताना.
मान काय नाही.
आणि कुंकाचाच मान आहे.
पहिली वाटे घेऊ का भरून यांच्या?
हा वाट्या बरा.
हा, भरून आल्यासारखे वाटतंय.
पद्धतीचे
हे बघा चेहरा किती सुकल्यावानी झालाय आणि मुलींनी बघितलं, आमचं तर लक्षही नव्हतं. डोळ्यामध्ये पहा, खाली पा डोळे पाणवलेत अक्षरशः. अं, खाली पहा लगेच दिसतं ते. आणि इकडे सुद्धा त्याच्या नाहीतर काल किती हसरा चेहरा होता, आज एकदम एकदम म्हणजे उतरल्यासारखा दिसतोय नाही का हो? आणि यांनी बघितलं म्हणले डोळे पाणावलेत त्यांचे पूर्ण.
पोरांचे पण चेहरे असे बारीक सुकले.
फ्रेश फ्रेश होता. बसवलं त्या दिवशी तू एकदमच अशा वाटत होत्या का बाई. मी तर हिला आल्या आल्या म्हणलं पहिली दिष्ट काढ बाई, माझी दिष्ट होईन यांना बाई म्हणून आल्या आल्या.
आता मी तसे उखाणा चांगला घ्याय चांगलाच घ्यावा लागेल तरच देणार हा वटी, नाही तशी नाही देणार.
आता ही कोणती जबरदस्ती बाई तुमची?
नाही बाई, चांगला घ्यायचा. महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून तो तर जापायचाच नाही बाई अजिबात.
नाही नाही ते नाही, ते तसं नाही बाय. मी आता घे नाही घेत, मग आपल्या मनाचाच घेते.
आणि घ्या चला, पहिली मोठ्याने घ्यायचं बरं का.
गणपतीचे गोजिरे रूप पाहून गौराई हसली, गोरखरावांसोबत संसारात कमी नाही कसली.
अरे वा.
अगं बाई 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 बाई, टाळ्या वाजवा बाई.
अयो, एक नंबर
सुनबाईला द्या मी.
अयो,
माझा मोकळा झाला.
घे घे, काय ना घे, कोणता बी, त्याला काय नाही होत.
असं मोबाईल ठेवा मांडी खाली.
काय तेच घ्यावं म्हणणं नाही, घे कोणता बी.
नाही नाही नाही.
अगं घे ना.
अहो तुम्ही घ्या ना आधी.
काय ग, गेला काय देणार तू?
हा, काय होतंय?
घी बाई घी.
म्हणा नवऱ्याचं नाव घ्यायला लाज होता, वटी करा.
डब्यात डबा खसकन म्हणायचा.
हा ना, डब्यातच भारी ना आपला.
आणि मग किती भारी म्हण.
आले आली गौराई रूप तिचे सुंदर, स्वर्गीय सुख देई बाबासाहेबांचे घर. आपल्या मनानेच घ्या, जाऊ दे कुठे.
मी मामाला घेते बाय, माझी येतोय ते आपला साधा आणि सिंपल आहे का नाही.
हा मग काय.
केळाची केळ देते सोलून, संत्र्याची काढते साल, संतोषरावांच्या नावावर कुंकू लावते लाल.
वा.
अरे वा. नेक्स्ट सुनीता ताई हरण वहिनी.
नाही, माझ्या बरा नंबर आला बाई.
हे आता अजिबात नाव नाही घ्यायचं ना, उखाण्यातच घ्यायचं.
मी तर नावच घेणार आहे बाई डायरेक्ट.
हा. अयो.
डायरेक्ट नाव घेणार भाऊ.
तसं नाही जमत ये, तसं नाही जमत, पाप लागत.
विचारते.
तू हसू नको ना, तू हसू नको ना.
हसून.
मोत्यांची माळ, फुलांचा गजरा आणि सोन्याचा साज, राजूरावांचं नाव घेते, मंगळागौरीचा सण आहे आज.
अरे वा, छान छान छान.
घे बाय निलू घे.
मंगळागौरी माते नमन करते तुला.
राजूरावांचं नाव घेते.
नाव घेते, अखंड सौभाग्य लागू दे मला.
आमचं पण राजूच आहे.
आता ह्याच हे तिघींच्या नवऱ्यांचे नाव राजू हे तीन मुंडके दिसतेत ना तुम्हाला?
शेजारीच्या.
हा, एक दोन आणि तीन, तिघींचे नवऱ्यांचे नाव राजू आहेत, राजूच आहेत नाही?
हा, राजूची. हा,
तो घे ना आता.
तुम्ही राहिले ना.
मी राहिले.
त्यांना हे करायचं का?
आता मी जुनाच घेते हा. शिर्डीचे साई, पंढरपूर मध्ये विठू रखमाई आणि ध्रुव आपलं राजेंद्र रावांचं नाव घेते, ध्रुवची आई.
अरे वा.
बर बर बर, तुम्ही घ्या एखादा, चला आता काय
ये आता घे, घेतो घ्यायचा.
घ्या बाई.
उंदीर मामा की रोज जय म्हण म्हणणारच हा. येड पोरग आहे.
ऐका ना, एक जण ठेवू का?
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
चला रे, त्याला बोलू ना करण घेऊन चला आपलं गणपती घेतो. करण आणला का?
बघ किती भारी वाटत.
तर चला, गौरींचं पण विसर्जन झालंय आणि गणपती बाप्पांचं सुद्धा झालंय. पहा घरामध्ये रोनक आलती, सगळं भरभरून घर भरल्यासारखं वाटत होतं, आनंदी आनंद होता. आता एकदम सुन सुन झालंय. तर गौरीताई आपल्या अगोदर आपण वाट लावल्या आणि मग त्याच्यानंतर लगेच गणपती बाप्पांचं सुद्धा विसर्जन केलं. तुम्ही पाहिलं असेल. आता ह्या सगळ्या जणी पुढं गेल्यात आणि बाकीचे गणपती बुडवायला आमची जी आहे वस्तीवरती मोठी विहीर, तर त्याच्यामध्ये सगळे विसर्जन करतात. सगळ्यांचे घरोघरी म्हणजे वस्तीवरती जितके पण घरं आहेत त्यांचे सगळ्यांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन जेव्हा मंडळाच्या गणपतीचं होतं त्या दिवशी सगळेच करतात. तर आम्ही दरवर्षी करत नाही, पण ह्या वर्षी मात्र आम्ही सुद्धा केलंय. तर चला आता बाकीच्या सगळ्या जणी गेल्यात पुढं आणि मीच राहिले मागं. आमचा रुद्र तर बघा कसा गुलालाने पूर्ण नाचून डीजे वगैरे मध्ये नाचून बिचून पूर्ण गुलालाने भरून आलाय. आणि आताच तब्येत ठीक झाली तुझी बाळा, आता आंघोळ केल्यावर परत सर्दी होईल सोन्या तुला. आता गिजर चालू कर जा, आली मी.
तर गणपती बाप्पांचं विसर्जन आज होतंच, पण त्यातल्या त्यात एक छान अशी गुड न्यूज मिळालेली होती, ती म्हणजे आरक्षण मिळाल्याची. आणि आरक्षण मिळाल्याच्या नंतर बापरे इतके फटाकडे वाजवले सगळे मुलांनी. आमच्या इथं पहा गेटवरती सगळे फटाकडेच वाजत होते, वरती सगळ्या फटाकड्यांच्या आतिषबाजीमध्ये आनंद व्यक्त करण्यात आला. तर मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.